आदिवासी समाजाच्या विविध मागण्यासाठी आज आदिवासी समाज बांधवांनी जे आहे ते जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको केलेले आहे. आपण जर बघितलं तर मी आता औंढा नागनाथ परिसरामध्ये आहे. याच परिसरामध्ये पिंपळदरी परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करण्यात आले आहे. रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव दाखल झाले होते. त्याचबरोबर या विधानसभेचे माजी आमदार संतोषजी टाळपे सुद्धा दाखल झाले होते. मागच्या काही दिवसापासून साखळी उपोषण विद्यार्थ्यांचं सुरू होतं आणि त्यानंतर तुम्ही आज रास्ता रोको केला. नेमका सरकारला इशारा काय?
सरकारनं 12,500 जागा भरण्याचं सरकारनं मंजूर केलं, परंतु अद्यापर्यंत सरकार करत नाही. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ह्या जागा लवकरात लवकर भरल्या पाहिजेत आणि मागच्या 10 दिवसापासून आमचे विद्यार्थी कलेक्टर ऑफिसला उपोषण करत आहेत, परंतु कुठल्याही सरकारच्या वतीने दखल घेण्यात आलेली नाही, कोणत्याही आम्हाला सूचना दिलेली नाही आणि म्हणून कुठेतरी आदिवासी समाजाचा एक संयम सुटत आहे आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आदिवासी समाजाचे लोक या रस्त्यावर उतरलेले आहेत.
तुम्ही आज कुठल्या कुठल्या मागण्याचं निवेदन दिलं?
आमचं सर्वात पहिलं मागणी आहे की जे 12,500 अधिसंख्य रिक्त पदं झालेत ते पहिले भरले पाहिजेत. त्यानंतर 85,000 जे सरळ सेवेनं भरती करणार आहोत ते सुद्धा भरले पाहिजेत. खरं.